नमस्कार, मी अरुण मते. या ठिकाणा समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर याच्या समाज कल्याण ऑफिस आहे, त्याच्या बाहेर इथे महाज्योती संशोधक विद्यार्थी कृती समितीचे विद्यार्थी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी 1 जुलैपासून बसलेले आहेत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या विद्यार्थ्यांची मागणी आहे की रजिस्ट्रेशन डेटपासून सगळ्यांना फेलोशिप शासनानं द्यावी, महाज्योतीनं दिली पाहिजे, शासनाने तसा निर्णय घ्यावा. आज महाज्योती असेल, सारथी असेल, भारती असेल, टारती असेल, या ज्या काही फेलोशिप देणाऱ्या विविध विद्यार्थ्यांना संशोधनासाठी फेलोशिप देणाऱ्या संस्था आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की रजिस्ट्रेशन डेटपासून फेलोशिप आम्हाला मिळावी, पण ती त्यांना मिळत नाही आहे. आज महाज्योतीचे जवळजवळ 1200 विद्यार्थ्यांचा तो प्रश्न आहे आणि या प्रश्नाला घेऊन हे विद्यार्थी पाठीमागे देखील उपोषणाला बसलेले होते, तेव्हा त्यांना आश्वासन देऊन उपोषण ते संपवलं गेलं आणि ते आश्वासन पूर्ण केलं नाही म्हणून या विद्यार्थ्यांना नव्यानं या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलेलं आहे. आम्ही स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं विद्यार्थ्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि शासनानं ही संशोधक विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ती मान्य करावी, महाज्योतीने त्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा एसएफआय महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भात तीव्र आंदोलन करेल. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.